मुंबईत लोकलच्या बनावट तिकिटाची विक्री. तुम्ही काढलेलं लोकल तिकीट बनावट तर नाही ना? मध्य रेल्वेच्या महिला टीसीनं उघडकीस आणलं रॅकेट. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलचं तुम्ही काढलेलं तिकीट बनावट तर नाही ना? असा सवाल उपस्थित करण्याचं कारण म्हणजे मस्जिद रेल्वे स्थानकात उघडकीस आलेलं एक प्रकरण. पंधरा नोव्हेंबर रोजी मध्य रेल्वेच्या महिला तिकीट तपासनीस सुजाता काळगावकर ऑन ड्युटीवर होत्या. रोजच्या कामासारखंच त्या विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर कारवाईसाठी तिकीट तपासत होत्या. यातच त्यांची नजर एका संशयितावर गेली. सुजाता यांनी त्याला थांबवून तिकिटाची विचारणा केली. प्रवाशानं त्याच्याजवळील रेल्वे पास दाखवला, पण सुजाता यांनी तो पास पाहिला तेव्हा तो बनावट असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. सुजाता त्या प्रवाशाला घेऊन थेट रेल्वे पोलिसांकडे गेल्या. प्रवाशाकडे या पासबाबतची सविस्तर चौकशी केली.
मी पंधरा तारखेला मॉर्निंगला आठ वाजल्यापासून मस्जिद स्टेशनला काम करत होती. मला समोरून पॅसेंजर एक येताना दिसला, मला थोडं डाऊटफुली वाटला, म्हणून मी त्याला पासची डिमांड केली, तिकीट किंवा पास. त्याने मला पास दाखवला. मला त्या पासचा कलर थोडंसं त्याच्या नजरेवरून मला डाऊट आला की काहीतरी गडबड आहे. म्हणून त्याला विचारलं की बाबा आतमध्ये, पहिलं मग ऑफिसमध्ये नेलं कारण मी एकटी होती आणि असं म्हणजे पास चुकीचा असला काय असला पळू पण शकतो पॅसेंजर. म्हणून मला मी त्याला ऑफिसमध्ये घेऊन गेली. त्याला विचारलं हा पास कुठून काढला, तर त्याने मला पहिलं सांगितलं की हा पास मी मस्जिदवरून काढलेला आहे. तेव्हा माझा शंका जास्त वाढली कारण त्या पासच्या खाली भायखळा असं लिहिलं होतं. मग त्याच्यानंतर माझी शंका खूप वाढली की म्हटलं काहीतरी गडबड आहे. मी त्याला बोलली हा पास कोणी काढलेला आहे, तर तो बोलला मला ऑफिसमधला एक मित्र आहे तो काढून देतो. म्हटलं त्या मित्राला तुला इथे बोलवावं लागेल. तर तो बोला मिस मित्राचा फोन लागत नाही आहे, मित्र फोन उचलत नाही. मग माझी शंका पक्की ठरली की हा पास मग बनावट आहे. मी त्या पासचा फोटो आणि पहिला मी त्याला बोलली की म्हणलं हा पास एवढा लॅमिनेशन केला मला तो कापायचा आहे. तर तो बोलला कापू नका, माझं नुकसान होईल, दोनशे सत्तर माझे फुकट जातील. म्हणलं मी तुला दोनशे सत्तरचा नवीन पास काढून देईल पण तू खरा पाहिजेस. मग कैची घेऊन तो पास जेव्हा फाडला त्याच्यामध्ये त्याने जो बनावट पास लावला होता तो मागे पूर्ण सफेद होता आणि त्याच्या मागे एक तिकीट चिकटवलं होतं की माझ्या लक्षात येऊ नये म्हणून. मला डाऊट शंभर टक्के जेव्हा खरा वाटला, मग मी आमचे senior D C M Kanojia sir ह्यांना त्या पासचा फोटो पाठवला आणि सरांना म्हटलं सर मला तरी डाऊट वाटतोय, तुम्ही जरा बघून मला मदत कराल का. सरांनी दोन मिनिटाच्या आत मला सांगितलं प्रॉब्लेम आहे पासमध्ये, मी तिथे <clears throat> पाठवतो, तू त्याला ऑफिसमध्ये ठेव. मग मी स D C T I Tomar sir आणि C T I Jaspal sir यांना कनोजिया सरांनी पाठवलं. पाठवल्यानंतर सुद्धा त्याला मी विचारत होती की बाबा सांग कोणी काढून दिला काय. तो काय सांगण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो त्याच्या मतावर ठाम होता की माझ्या मित्राने काढून दिलेला आहे, मी पैसे भरतो दोनशे साठ रुपये. म्हणलं पैसे नको आहेत मला, तू हे काय केलंयस ते मला खरं खरं सांग. तर तो त्याच्यात सहमत नव्हता की नाही माझं मला माहिती नाही. त्यानंतर त्याला विटीला घेऊन गेलो आणि त्याच्या पोलिसांनी मग एफ आय आर दर्ज केला. आपल्याला जर संशय असला, नजरेवरून पॅसेंजर कळतो की कोण बिना तिकीट आहे काय आहे, थोडंसं अभ्यास पण, आणि मग ते पकडलं जातं. बरं, काही काही बिना तिकीटवाले असतात सहज भरतात, काही काहींची कारणं असतात, पास घरी विसरला, तिकीट काढलेलं पण पडलं, त्यात माझी काय चुकी. हे सगळे भरपूर कारणं असतात, त्यांना रोज ते कारणाची उत्तरं देऊन देऊन सवय झालेली आहे. बरं, आता राहिला प्रश्न बनावट पास आणि तिकीट. जर मला डाऊट आला, मी दोन तीन प्रश्न म्हणजे कुठलाही टी सी डाऊट आला दोन तीन प्रश्न विचारले, जो बनावट असतो ना त्याला सगळ्या प्रश्नाची उत्तरं देता येतात असं नाही. आता मस्जिदवाल्याला मी पंधरा तारखेला पकडलं, पास कुसून कुठून काढला, मस्जिद. त्याला माहिती नाही की पासावर कुठे काय लिहिलेलं असतं, हे त्यांना माहिती नसतं. आधार कार्ड नंबर वगैरे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यात ती लोकं पकडली जातात. पकडल्यानंतर आपण आपल्या सिनियर, आता मी कसं कनोजिया सरांना सांगितलं, सिनियर डिसम, असं आपण सांगितल्यानंतर पूर्ण सहकार्य होतं आपल्याला.
पंधरा नोव्हेंबरच्या घटनेमध्ये संबंधित प्रवाशावर गुन्हा दाखल करण्यात आला असून लोहमार्ग पोलिसांनी बनावट तिकीट आणि पास बनवणारं मशीनही जप्त केलंय. या संदर्भात मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी देखील अधिकची माहिती दिली.
टी सी कर्मचाऱ्यांनी जेव्हा त्यांना विचारलं की हे तिकीट आपण कुठून खरेदी केलेलं आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते तिकीट त्यांनी मस्जिदवरनं खरेदी केलेलं आहे, परंतु त्या तिकिटावरती जो कोड होता तो भायखळा या स्थानकाचा होता आणि सोबतच त्यांचं जे नाव तिकिटाच्या संदर्भातलं होतं ते नाव देखील चुकीचं होतं. यानंतर त्या व्यक्तीला पकडण्यात आलेलं आहे. सोबतच जी आर पीच्या माध्यमातून आणि आर पी एच्या आर पी एफच्या माध्यमातून या घटनेची सखोल चौकशी केली जाते आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचे जे तिकीट आहेत हे ज्यांनी बनवलेले आहेत त्यांना देखील पकडण्यात आता सध्या काम त्याच्यासाठी चालू आहे. दहापेक्षा जास्त अधिक हे ज्या घटना आहेत किंवा अशा दहापेक्षा जास्त जे कर्मचारी आहेत, एजंट्स आहेत, जे चुकीचे तिकीटं बनवतात, अशांना मध्य रेल्वेच्या माध्यमातून पकडण्यात आलेलं आहे व्हिजिलन्सच्या कार्यवाहीच्या अंतर्गत. याशिवाय रेग्युलरली आमचे जे टी सी स्टाफ असतो, स्टेशन स्टाफ असतो, ह्या अशा घटनांवरती आळा घालण्यासाठी कार्यरत असतो.
यामध्ये दोन गोष्टी की ज्या व्यक्तीकडं हे तिकीट आढळून येतं त्यांच्या त्या तिकिटाच्या व्हॅल्यू अनुसार किंवा त्या तिकिटाचे कुठपासनं कुठंपर्यंत प्रवास होतात त्या अनुसार याच्यावरती दोनही दंड आणि सोबतच अटकेची कार्यवाही देखील त्याच्यावरती होऊ शकते. ही दंडाची कार्यवाही पाचशे रुपयापासून सुरुवात होते आणि सोबतच अटकेची कार्यवाही ही काही दिवसापासून वर्षांपर्यंत, एक वर्षापर्यंतची त्याच्यावरती अटकेची ही त्याच्यावरती कार्यवाही केली जाऊ शकते. आपण या तिकिटांची जी फॉरेन्सिक तपासणी आहे, फॉरेन्सिक जी टेक्निकल एक्झामिनेशन आहे ते करतो. याच्यामध्ये आपण हा तिकिटाचा रोल जो आहे, रेल्वेचे जे तिकीटं असतात ह्या स्पेशल रोलवरती प्रिंट केले जातात. त्याची प्रिंटेचे जे तिकिटं असतात त्याच्यावरती एक नंबर देखील सेपरेट असतो. सोबतच हे कुठल्या स्थानकावरनं केलेलं आहे त्याचा त्या स्थानकाची माहिती याच्यामध्ये कोडद्वारे ठेवलेली असते. सोबतच हे तिकीट कुठल्या रोलला बिलॉंग करतं किंवा कुठल्या रोलमधलं आहे याची देखील माहिती रेल्वेकडे असते. त्या माहितीसोबत याची पडताळणी केली जाते आणि त्याच्या माध्यमातून हे बनावट तिकीट आपण आयडेंटिफाय करतो.
मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे या दोन्ही ठिकाणी मागील काही काळात बनावट तिकीट किंवा पास आढळून आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. रेल्वे प्रशासनाकडून यावर कारवाई देखील केली जात आहे. पण प्रवाशांची मोठी संख्या पाहता प्रत्येक प्रवाशाचं तिकीट तपासणं हे शक्य नसतं. त्यामुळे प्रत्येक प्रवाशाने वैध तिकिटासह प्रवास करावा असं आवाहन रेल्वेकडून वेळोवेळी केलं जातं. सुजाता काळगावकर यांच्या सतर्कतेमुळे बनावट तिकिटाचं एक प्रकरण उघडकीस आलं. पण असे प्रकार वाढले असल्यानं प्रवाशांनीही काळजी घेतली पाहिजे असं आवाहन करण्यात आलंय. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.